पावसाळी अधिवेशनात आजही विरोधक आक्रमक होण्याची शक्यता. शक्तीपीठ महामार्ग मावळ पूल दुर्घटनेचा मुद्दा तापणार. आव्हाड मुंब्रा लोकल अपघाताचा मुद्दा मांडणार. भाजपा प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाणांची निवड. चव्हाण यांचा एकमेव अर्ज आल्यानं बिनविरोध निवड. केंद्रीय नेतृत्वाकडून आज औपचारिक घोषणा. भाजपा मुंबई अध्यक्षपदी शेलार कायम असण्याची शक्यता. महापालिका निवडणुकीसाठी व्यवस्थापन समितीही जाहीर. मराठी चेहरा म्हणून निवडणुकीपर्यंत शेलारांकडेच नेतृत्व, सूत्रांची माहिती. नाशिकमध्ये शरद पवार गटाला धक्का. गणेश गीते पुन्हा भाजपाच्या वाट्यावर. गीतेंसोबत काही माजी नगरसेवक करणार भाजपात प्रवेश. महिला आणि कीर्तनकार संगीताताई महाराज यांच्या हत्येसंदर्भात सीसीटीव्हीत समोर दगडानं ठेचून मारणारे आरोपी सीसीटीव्हीत चित्रित. चोरीच्या उद्देशानं मंदिराचं दार तोडत असल्याचं समोर. शिक्षणासाठी विद्यार्थ्यांची तारेवरची कसरत. पाण्याच्या प्रवाहातून विद्यार्थ्यांचा शाळेपर्यंत प्रवास. पालघरच्या ग्रामीण भागातील प्रकार.